तर मान्सून अजून राज्यात दाखल झालेला नाहीये, महाराष्ट्राच्या वेशीवर येऊन धडकलेला आहे. मात्र तिकडे पुण्यातल्या Vadgaon शेरीत ढगफुटी झालेली आहे. Vadgaon शेरीत काल एका तासात एकशे चौदा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे आणि या मुसळधार पावसामुळे रस्त्यांना नदीचं स्वरूप आलेलं होतं. मतमोजणी केंद्र देखील गुडघाभर पाण्यानं वेढलं गेलं होतं. या भागातील अनेक घरांमध्ये पावसाचं पाणी शिरलंय, त्यामुळे नागरिकांचं मोठं नुकसान झालंय.
या ठिकाणी पूर्णपणे चक्का जाम झालेला आहे आणि आता हे पहा, ह्या गाड्या कशा पाण्यामध्ये तरंगत आहे.
या पावसामुळे पुण्यातील नालेसफाईची पोलखोल झाली आहे. हे दृश्य आहेत पुण्यातली Vadgaon Sheri परिसरातली. लोकांच्या घरात अशा प्रकारे अक्षरशः गुडघाभर पाणी साचलेलं आहे.
लक्ष्मीनगर सोसायटी इथे.
घरातल्या सगळ्या संसाराचं, घरातल्या सगळ्या सामानाचं नुकसान झालेलं आहे. एकशे चौदा मिलीमीटर इतका पाऊस त्या ठिकाणी Vadgaon Sheri परिसरात झालेला आहे. अक्षरशः ढगफुटीसारखा हा पाऊस आहे, त्यामुळे नाले सुद्धा ओव्हरफ्लो झालेले आहेत. सगळी संपूर्ण रस्ता जो आहे त्याला जणू काही एखाद्या वाहत्या नदीचं स्वरूप आलेलं होतं.